नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. वारंवार पोलीस कर्मचाऱ्यांवर प्रश्नचिन्ह निर्माण होतो, पण आज धुळे तालुक्यातील, धुळे जिल्ह्यातील चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक मोठी कारवाई तुम्ही बघू शकता या ठिकाणी करण्यात आली आहे. या कारवाईच्या माध्यमातून अनेक नशा करणारे जे लोक आहेत त्याच्यामुळे धुळे जिल्ह्यामध्ये अनेक वाद निर्माण होतात, पण आज अशी कारवाई या ठिकाणचे जे PI असतील बोरसे साहेब त्यांनी केली. आपण त्यांना काही प्रश्न देखील विचारू. सर, काय सांगणार, हा जो माल मुद्देमाल जे आपल्या कर्मचाऱ्यांनी पकडला तो आरोपी कोण आहे आणि काय विषय असेल?
धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री श्रीकांतजी ढिवरे साहेब तसेच ॲडिशनल साहेब आपले किशोर काळे साहेब यांनी वेळोवेळी आम्हाला आदेशित केलं होतं की चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन हद्दीत जे काही नशा करणारे जे धंदे आहेत, जे अवैध धंदे आहेत त्यांच्यावर कारवाई करा. त्या अनुषंगाने आम्ही वेळोवेळी याचा पाठपुरावा करत होतो. आम्हाला काल अचानक बातमी मिळाली की एक इसम अवैधरित्या कोरेक्स या औषधाची नशा करण्यासाठी विक्री करत आहे. त्या अनुषंगाने आम्ही लागलीच वरिष्ठांना माहिती दिली, फूड अँड ड्रग इन्स्पेक्टर यांना माहिती दिली आणि एकदा संयुक्त अशी आम्ही कारवाई केली. त्यात आम्हाला छापा टाकल्यानं 480 अशा मोठ्या प्रमाणावर आम्हाला हे साठा मिळून आलेला आहे.
सर, किती आरोपी होते यामध्ये, किती लोकांचा समावेश आहे?
सध्याच्या घडीला आम्ही एक आरोपी ज्याच्या ताब्यात मिळाले तो आहे अकबर अली कैसर अली शहा उर्फ अकबर जेलेला, याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि माननीय न्यायालयासमोर हजर केल्यास आम्हाला 5 दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे.
सर, या कामगिरीमध्ये आपले किती पोलीस कर्मचारी होते?
हा, आमच्या पोलीस स्टेशनचीच कामगिरी आहे. तसं PSI Sharad Lende, PSI Harishchandra Patil साहेब असो आणि आमचे संपूर्ण तपास पथक आणि इतर सर्व पोलीस स्टेशनचे इतर कर्मचारी यांनी ही संयुक्त कारवाई केली आम्ही.
तुम्ही बघू शकता आज चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीमधून एक मोठी कारवाई झाली आहे आणि ह्या ठिकाणी जे नशा करतात त्यानंतर शहरामध्ये एक तेढ निर्माण होते. नशाच्या आहारी गेलेले जे जे लोक असतात त्यांच्यामुळे शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विचित्र प्रकारचे प्रकार होतात आणि त्यामुळे आज त्यांना आळा घालण्यासाठी चाळीसगाव पोलीस स्टेशनचे पूर्ण टीम यांनी आज या ठिकाणी एक मोठी कारवाई केली आहे आणि त्या माध्यमातून काही आरोपींना गजाआड केले आहे. हे देखील त्यांनी आज या प्रेसमध्ये प्रतिक्रिया देताना सांगितलं. कॅमेरामॅन पप्पू अन्सारीसह जॉनी पवार, D 24 तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुद्देमाल सोबत एक आरोपी अटकेत चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनमध्ये.